नमस्कार फ्रेंड्स, uja creation and vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपल्या चॅनलवरती नऊवारी मस्तानी साडी कटिंग आणि स्टिचिंग सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप छान असा भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. हा व्हिडिओ आपला एकोणचाळीस हजार व्ह्यूज गेलेला आहे आणि दिवसेंदिवस त्याचे व्ह्यूज वाढत आहे. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यामुळे मी नऊवारी साड्यांची सिरीज घेऊन आली आहे. तर सुरुवातीला आपण बेबी नववार साडी कटिंग आणि स्टिचिंग सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. अगदी ही तीन तुकड्यांमध्ये तयार होते आणि एक ते दहा वर्षाच्या मुलींपर्यंत तुम्ही या पद्धतीने शिवू शकता. जर तुम्हाला असे व्हिडिओ लाईव्ह पाहायचे असेल तर तसे कमेंट्स करा, मी लाईव्ह व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. तर चला स्टार्ट करूया. तर या साडीसाठी आपल्याला दोन मापे लागतात, एक म्हणजे उंची आणि दुसरं म्हणजे सीट घेर. आता या मुलीची उंची आहे वीस इंच, तर जेवढी उंची आहे तेवढं कट करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी हे साडीचा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि जेवढी उंची आहे त्याच्या डबल आपल्याला लांबी घ्यायची आहे. तर वीस इंच उंची आहे तर चाळीस इंच आपल्याला लांबी घ्यायची आहे आणि असे दोन एकावर एक ठेवून असे आपण दोन भाग घेणार आहोत. तर असे दोन भाग घेऊन परत हे दोन भाग कट करायचे आहेत. आता हे आपले पायाचे दोन भाग कट झालेले आहेत, हे साईडला ठेवून पदर कट करूया. तर ही पदराची बाजू आहे, तर हे पदराचं बघा खाली काट आले पाहिजेत आणि आपल्या बाजूला कटिंगची बाजू आली पाहिजे. तर पदरसुद्धा जेवढी उंची आहे त्याच्या डबल घ्यायचा आहे. आता वीस इंच उंची आहे तर आपण चाळीस इंच घेतलेला आहे आणि सहा इंच आपण काठाला खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण तिकडे आपल्याला तिरका भाग कट करायचा आहे. सुरुवातीला सहा इंच घेऊन मी सरळच कट केलेला आहे, कारण हे काट आहेत ते उलटे आहेत, कारण ऑलरेडी एक साडी मी शिवलेली आहे आणि राहिलेल्या ह्याच्यात मी छोट्या मापाची साडी शिवली आणि त्यामुळे काट आपल्याला कट करून परत दुसऱ्या बाजूला लावायचे आहेत, म्हणून आपण सरळ कट करून घेतलेला आहे. तर आता आपण जे पायाचे भाग कट केले होते ते पाय कट करूया. तर हे बघा, जी घडी करताना आपलं एकावर एक अशी घडी होते, तर आपल्याला तसं न करता आपल्याला सुलटवर सुलट पाहिजे. लक्षात ठेवा, सुलट काटावर सुलट काट ठेवून कट करायचं आहे, नाहीतर एकाच भागा एकाच बाजूचा पाय होतो. तर सुलट काटावरती सुलट काट ठेवून कट करायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला डाव्या हाताने सीटचा तिसरा भाग घ्यायचा आहे. तर इथे एकवीस सीट घेर आहे, तर आपण इथे सात इंच घेतलेला आहे आणि त्यामध्ये सहा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता इथे मी सहा इंच आणि एक इंच मार्जिनसाठी असं सात इंच घेतलेलं आहे आणि आपल्याला सीट सीटसाठी हे खाली सीटचा तिसरा भागच घ्यायचा आहे. परत एकदा दाखवते, सीटचा तिसरा भाग प्लस सहा इंच प्लस एक इंच मार्जिन आणि मधला कट आहे तो सीटचा तिसरा भागच कट करायचा आहे. तर बघा हे आखलेलं आहे आपण सात इंचच, तर ते कट करून घ्यायचं आहे. हे आपलं मधला भाग कट झालेला आहे आणि जे लांब भाग राहतो उजव्या हाताला तिथे कॉर्नरपासून चार इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि असा गोलाकार शेप द्यायचा आहे आणि हा गोलाकार कट करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने शिवता येते आणि अर्ध्या तासात शिवून तयार होते. तर आपली ही आता झालेलं आहे. आता हे आपण बघा साडी पदराला हे काठ सरळ शिवून घेतलेले आहेत खालच्या बाजूने व्यवस्थित. आता हे आपण तिरकं असं सहा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ते कट करणार आहोत. कट करून झालेलं आहे. आता आपण पदर पहिल्यांदा स्टिच करून घेऊया, म्हणजे त्याचे काठ आहेत ते फोल्ड करून घेऊया. तुम्ही पिकोही करू शकता. तर मी इथे शिवून घेतलेला आहे मशीनवरतीच काठ पूर्ण पदराच्या बाजूने आणि वरच्या बाजूचे बाजूने. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने आपण आता हे काठ पूर्ण शिवून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला जे आप आहेत म्हणजे पदर सोडून आत जो आतला भाग आहे तिथे आपण ह्या अशा प्लेट्स घालून घेणार आहोत. त्या प्लेट्स अशा घालायचे की जे आपलं सात इंच जे आपण मधला भाग कट केलेला आहे तर ते तेवढंच राहिलं पाहिजे. तर हे जे तिरका आपण भाग कट केला होता पदराचा त्या बाजूवरती हे आपल्याला प्लेट्स घालायचे आहेत आणि सात इंच बरोबर. तुम्हाला दाखवते बघा, हे आपण जो मधला सीट घेराचा तिसरा भाग कट केला होता सात इंचा सरळ, तर त्याच्यावरती ठेवून बघायचा. बघा अगदी बरोबर तेवढ्या आपण हे प्लेट्स घालून घेतलेले आहेत. आता आपण जे पायाचे भाग होते त्याला पण आपण आता जो सरळ भाग होता छोटा जिथून आपण माप टाकलं त्या बाजूवरती काठापासून अशा प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. त्या पण सात इंच झाल्या पाहिजेत, म्हणजे सीटचा तिसरा भाग आहे तेवढं झालं पाहिजे. आता आपण ह्या प्लेट्स घालून घेऊया. मी सविस्तर आणि अगदी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तरीही तुम्हाला काही क्युरी असतील किंवा प प्रॉब्लेम्स असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट्स करा, मी आणखीन परत दाखवण्याचा प्रयत्न करेन सविस्तर. तर आता ह्या आपल्या प्लेट्स घालून झालेल्या आहेत. तर बघा बरोबर हे जो मधला भाग कट केला आहे ते अगदी बरोबर तेवढ्या ह्या शिवून झालेल्या आहेत. तसाच आपण हा दुसरा भाग आहे त्याला पण प्लेट्स घालून घेऊया.
दुसऱ्या भागाचे पण आप हे प्लेट्स घालून झालेले आहेत. आता हे बघा, बरोबर अगदी तेवढंच मापाचे झालेले आहेत. आता हा बरोबर असं ह्याच्यावरती ठेवायचं, म्हणजे जो आपण सीट घेराचा तिसरा भाग कट केला होता सात इंचमध्ये त्याच्यावरती ठेवायचं. पण ते जे ठेवलं आहे ते, ते त्याला स्टिच न करता हा जो मोठा भाग असतो त्या बाजूला परत एकदा दाखवते बघा. हा जो आपण कट केलेला आहे सीटचा शेपसाठी सात इंच सीटचा तिसरा भाग त्याच्यावरती ठेवायचा आहे, पण तिथे स्टिच न करता ह्या बाजूला स्टिच करायचा आहे. बघा, लक्षात घ्या. तर ज्या भागावरती ठेवलं होतं ते न करता त्याच्या समोरचा जो आहे त्याच्या त्या भागाला हे असं शिवून घ्यायचं आहे. आता आपण हे इथे बरोबर अशा पिना लावून घेऊया, म्हणजे शिवताना आपल्याला व्यवस्थित शिवता येईल. कारण या प्लेट्स घातलेल्या आहेत त्यामुळे जरा, आणि साडी थोडीशी ज सुळसुळीत असते त्यामुळे शक्यतो पिना लावून सिक्युअर केलं की म्हणजे आपल्याला टीप मारायला पण व्यवस्थित येतं. तर आता ह्या एका पायाच्या बघा, म्हणजे तुम्हाला परत मी सरळ करून दाखवते. म्हणजे जो आपला खुला भाग होता छोटावाला तो इकडे राहिला आणि त्या दुसऱ्या भागाला शिवून घेतला आहे. तसंच आपल्याला हा दुसरा पाय आहे तो पण रेडी करायचा आहे. तर परत एकदा दाखवते. हे बघा, इथे ठेवायचं पण त्याला न शिवता हा दुसरा भाग असतो त्याला शिवून घ्यायचा आहे. तर तो असा त्याच्यावरती ठेवायचा. आणि हे का मी दोन्ही बाजूनी दाखवले, एक खालून पण आणि एक असं वरून पकडून पण. तर हे असं जॉईंट करायचं आहे. तर याला पण आपण पिन लावून सिक्युअर करून घेऊया, म्हणजे टीप मारायला आपल्याला बरं पडेल. थोडासा व्हिडिओ मोठा होतोय पण मी अगदी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकताय हे असं झालेलं आहे. आता हे आपण मशीनवरती टीप मारून घेणार आहोत. बघा, हे आपल्या तयार झालेलं आहे. आता आपण हे मशीनवरती टीप मारून घेऊया. जसं आपण पिन लावून सिक्युअर केलं होतं अगदी तसंच शिवून घ्यायचं आहे.
आता हा एक भाग शिवून झालेला आहे, दुसरा भाग पण त्या पद्धतीनेच आपण शिवून घेऊया. पिना लावलं की पटकन होतं आणि शिवता पण येतं पटकन. आता हे आपलं हा पण पाय शिवून झालेला आहे. आता हे दोन्ही पाय तयार झालेले आहेत. बघा, हा आपला मधला सेप तयार झाला. हे दोन्ही पायाचे दोन पाय तयार झाले आणि हा जो मधला सेप तयार झाला, हे मधला सेप आता आपण एकमेकाला जॉईन केलं की पॅन्टसारखं वरचा भाग तयार होतो. अगदी कोपऱ्यातला जो कटिंग आहे तिथे बरोबर असं पिन लावून सिक्युअर करायचा आणि आता हे दोन्ही भाग आपण जोडून घेणार आहोत. दोन्ही भाग जोडले की मग आपले हे पायजमासारखं पाय दोन्ही पण तयार होतात. अगदी का दोन्ही काठ असे <clears throat> पकडायचे आहेत. इकडे एका बाजूला प्लेट्स, दोन्ही बाजूला दोन्ही प्लेट्सचं येतं, या बाजूला पण प्लेट्सचं येतं आणि त्या बाजूला पण प्लेट्सचा भाग येतो. असे दोन वेगवेगळे भाग होतात. जर तुम्ही मी मगाशी सांगितलं होतं म्हणजे कटिंग करताना जर तुम्ही सुलट काटावरती सुलट काट नाही ठेवले आणि कटिंग केलं आणि तसंच ठेवलं, मग त्यावरती कसं सुलट काटावरती उलटा काट येतो, मग तुम्हाला एकाच म्हणजे एकच पायाचे दोन्ही भाग होतात. तर हे आपण व्यवस्थित ठेवलं की हे बरोबर दोन पाय तयार होतात. आता हे बघा, आपलं हे असं तयार झालेलं आहे. आता जो म्हणजे प्लेन भाग आहे तिथे आपण हा असा पदर लावणार आहोत. तर आपण पिन लावली होती तर त्यातलं एक प्ले प्लेन भाग होता ज्या बाजूचा, कुठलीही प्लेन बाजू जी असते म्हणजे प्लेट्स न लावलेलं असतो, म्हणजे प्लेट्स लावलेली एका बाजूला येतं आणि एका बाजूला प्लेन येतं. तर एका बाजूला प्लेन येतं त्या बाजूवरती पिन लावली होती ती आपण काढून तिथे परत आपण आता हा पदर लावून मग परत पिन लावणार आहोत आणि मग हे स्टिच करणार आहोत. तर असं बघा, प्लेन बाजूला अगोदर पदर लावून घ्यायचा. पिना लावून सिक्युअर करून घेतलं की यातला आपण टिप मारून घेणार आहोत.
व्यवस्थित ठेवून हे घ्यायचं, कारण प्लेट्स असल्यामुळे थोडंसं आपल्याला हे होतं. तर पिना लावलं की टिप मारायला पण सोपं जातं. आता आपण टिप मारून घेऊया. आणि आता आपण पूर्ण हा मधला भाग तयार करणार आहोत. मधल्या भागाला पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपले दोन पाय तयार होतात. जसे आपण पॅन्टला मधला भाग तयार करतो ना, त्याच पद्धतीनं हे तयार होतो. आता हे पूर्ण आपलं शिवून झालेलं आहे. आता बघा, ते मोठ दुसऱ्या बाजूला आपण गोलाकार कट केलेला असतो, त्या बाजूचा जे काठ असतो त्या काठाला असं पकडून अशा निऱ्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे पुढच्या काष्ट्यासाठी. ते पूर्ण असं अशा प्लेट्स करून घ्यायच्या. अगदी जे काठ आहे त्याच मापाने प्लेट्स करायच्या आणि बरोबर जो सेंटरचा भाग येतो, म्हणजे जो मधला जॉईंट असतो आपला क शिवलेला, त्याच्यावरती पकडून तिथे आता आपण हे पिन लावून घेऊया. आता याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं पण असतं ते पण करून घेऊया, म्हणजे हे दोन्ही भाग तयार होतात, पुढचा आणि मागचा काष्टा. तर बघा, बरोबर काठाला पकडून प्लेट्स घेऊन सेंटर जो असतो तिथे हे करून पिन लावायचे आहे. आता पिन लावल्यानंतर ना आता हे आपण मशीनवरती टिप मारून घेऊया. व्यवस्थित असे टिप मारून घ्यायची. तर दोन्ही भागाचे हे आपण शिवून घेणार आहोत, म्हणजे पुढचा आणि मागचा जो काष्टा आपण तयार केला प्लेट्स घालून ते आपण शिवून घेणार आहोत. तर हा दुसरा पण काष्टा आपण शिवून घेतलेला आहे. बघा, पदर पण जॉईंट झालेला आहे आणि काष्टा पण तयार झाला आहे. आता आपण कमरपट्टी तयार करणार आहोत. कमरपट्टी लावले की हे बरोबर मापाने काठाचं काढून घ्यायचं आणि त्याची कमरपट्टी करायची, म्हणजे वरती पण असे साडीला मस्त असे काठ येतात. तर उंची त्यासाठीच आपण वाढवत नाही आहे, कारण यामुळे आणि एक आपली दीड दोन इंच उंची वाढते. तर आता आपले हे काठ कट केल्यानंतर ना जसं आपण परकरला नेफा लावतो त्या पद्धतीनेच हा नेफा लावून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा वरून लावून घ्यायचा, नंतर ना दाबटीप द्यायची आणि परत आणि हा उजव्या पायावरती पदराच्या खाली येतं ह्या उजव्या पायावरती, त्यामुळे ते उजव्या भागापासूनच लावायचं आहे. उजव्या पाया म्हणजे पदराखाली तो झाकून जातो नाडा. तर उजव्या बाजूलाच थोडंसं असं लावून घ्यायचं तिथे नेफा व्यवस्थित दाबटीप देऊन परत आतल्या बाजूने लावून घ्यायचा, म्हणजे नाडी घालता येईल किंवा इलेस्टिक पण तुम्ही घालू शकता. तर आपलं हे वरचा नेफा लावून झालेला आहे बघा.
तर असे बघा, हे पुढचा काष्टा तयार झालेला आहे. हे असा पाय येतो आणि हा पाठीमागचा झालेला आहे, पदर जॉईन केलेला आहे. तर मी तुम्हाला थोडंसं असं खाली ठेवून दाखवते म्हणजे लक्षात येईल. बघा, हा हा पुढचा काष्टा तयार झाला आहे, पदर, आणि हा पाठीमागचा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.